जो समाजकंटक आहेत, जाती जाती तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, याच्यासाठीच 25 तारखेला आम्ही असं विराट मोर्चा ठेवला आहे.
मुंबईमध्ये भव्य महाजनआक्रोश मोर्चाचे 25 जानेवारी रोजी आयोजन. मस्साजोग बीड येथील सरपंच संतोष देशमुख व परभणी येथील आंबेडकरी कार्यकर्ता सोमनाथ सूर्यवंशी यांच्या निर्घृण हत्येप्रकरणी सर्व जाती धर्मीय व सर्वपक्षीय निषेध विराट महाजन आक्रोश मोर्चाचे आयोजन मराठा क्रांती मोर्चा मुंबई व सकल मराठा समाजाने 25 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता मेट्रो सिनेमा ते आझाद मैदानापर्यंत केले आहे. या मोर्चामध्ये सकल मराठा समाज, मराठा क्रांती मोर्चा बरोबरच विविध सामाजिक संघटना व विविध 18 पगड जाती धर्माच्या संघटना मोठ्या ताकदीने सहभागी होतील असे नियोजन करण्यात आले आहे.
मसाजोगमध्ये <clears throat> sarpanch Santosh Deshmukh यांची जी निर्घृण हत्या झाली आणि परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा जो पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झाला, हे दोन्ही महाराष्ट्राला काळीमा फासणारे आहेत. मराठा समाज आणि त्याबरोबर बहुजन समाज यांच्या या संदर्भात तीव्र भावना आहेत. मुंबईतल्या रहिवाशांनासुद्धा ह्याच्या संदर्भात एक तीव्र भावना व्यक्त करण्यासाठी आम्ही आझाद मैदान येथे मेट्रोपासून एक मोर्चा आयोजित केलेला आहे. या मोर्चामध्ये सर्व पक्षीय, सर्व धर्मीय, सर्व जातीचे लोक येणार आहेत आणि ते आपल्या भावना व्यक्त करणार आहेत. त्याचबरोबर देशमुख कुटुंबीय तसेच सूर्यवंशी कुटुंबीय सुद्धा यामध्ये सामील होणार आहेत. मोर्चाचा आमचा उद्देश एवढाच आहे की ही जी काय निर्घृण हत्या झाली त्या हत्येमध्ये महत्त्वाचा उद्देश आहे हा खून नाही आहे, तर महाराष्ट्राचा होणारा विकासावर हा घाला आहे. ज्या इतर कंपन्या येतात आणि ह्या महाराष्ट्रामध्ये इन्व्हेस्टमेंट करतात, त्या इन्व्हेस्टमध्ये जर कोणी त्यांना खंडणीसाठी त्रास देत असेल तर ह्यापुढे ते इन्व्हेस्ट करणार नाहीत. त्यामुळे इथली जी काय बेकारी वाढेल महाराष्ट्रातली, इथली जी काय महागाई वाढेल, त्याच्यासाठी आळा बसण्यासाठी हाला आमचा तीव्र विरोध आहे आणि ह्या विरोधातून मुंबईमध्ये आम्ही हा मोर्चा आयोजित केलेला आहे. आम्ही मोर्चा मुद्दामून शनिवारी आयोजित केला आहे. तारीख आहे 25 जानेवारी 2025, सकाळी 10 वाजता. साधारणतः शनिवार आहे, फोर्थ सॅटर्डे आहे, त्यामुळे बऱ्याच लोकांना सुट्टी आहे. मुंबईतले बहुसंख्य जाती धर्माचे लोक आणि सर्व पक्षाचे लोक हे ह्या मोर्चाला उपस्थित राहतील अशा आम्हाला त्यांनी आश्वासित केलेले आहे. आम्ही सर्व पक्षाच्या नेत्यांना भेटून, प्रत्यक्ष भेटून त्यांना आमचं निवेदन दिलेलं आहे. त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की ते तर स्वतः येणारच, बरोबर त्यांचे असणारे जे काही पक्षाचे कार्यकर्ते, त्यांचे असणारे जे काही हितचिंतक ते सुद्धा येणार आहेत. त्यामुळे बहुसंख्येने लोक आमच्या मोर्चाला हजर राहतील आणि आपली नापसंती व्यक्त करतील. मोर्चाची सुरुवात होणार आहे मेट्रोपासून आणि समाप्ती होणार आहे आझाद मैदानापर्यंत. आपल्या सकाळी 10 वाजता टाईम ठेवलेला आहे मेट्रो सिनेमापासून.
मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने आणि सकल मराठा समाज मुंबई यांच्या वतीने आम्ही आज ही प्रेस कॉन्फरन्स घेतो. याचं कारण आहे, संतोष देशमुखांची हत्या कशी निर्घृण पद्धतीनं झाली त्याला पूर्ण महाराष्ट्र पाहतोय. परत आपले दलित बांधव आपले संतोष सूर्यवंशी यांचे कोठडीमध्ये कसा मृत्यू झाला संशयास्पद, पूर्ण महाराष्ट्र ढवळून निघाला आहे. असं त्याच्या कायद्याच्या गोष्टी आज प्रोसिजर चालू आहे. पण ज्या पद्धतीनं कृष्ण आंधळे हा अजून आरोपी संतोष देशमुखांच्या हत्येमधला अजून तो फरार आहे. आज आम्हाला पोलीस प्रशासनाला मागणी आहे आणि राज्य सरकारला सुद्धा मागणी आहे आमची की आतापर्यंत तो आरोपी पकडला गेला नाही, तो लवकरात लवकर पकडला जावा. जो बिंदू नामावलीचा विषय आहे तो सुद्धा सरकारने लवकरात लवकर विषय हातात घ्यावा आणि त्या बीड जिल्ह्यामध्ये बिंदू नामावलीच्या नियमाप्रमाणे तिथं सगळ्यांच्या नियुक्ती करण्यात यावी अशी मराठा समाजाच्या मागण्या आहे. आणि ह्या मागण्यास्तव आम्ही ह्या सगळ्या वाल्मिकरांवर जवळजवळ मोका त्यांच्यावर दाखल झालेला आहे, 302चा गुन्हा दाखल झालेला आहे पूर्णपणे. तर त्यांची नैतिक जबाबदारी म्हणून धनंजय मुंडेंनी स्वतः कॅबिनेट मंत्रिमंडळातून त्यांनी स्वतः राजीनामा त्यांनी द्यावा आणि राजीनामा दिल्यानंतर पूर्णपणे केसचा निकाल लागल्यानंतर आमचा कुठल्या समाजावर, आपले सगळे दलित समाज, बहुजन समाजातला घटक सगळा, वंजार समाजसुद्धा आमचाच बांधव आहे. जर मराठा समाजांनी धनंजय मुंडे परळीमधून निवडून आले, जर मराठा समाजांनी तिथं त्यांना मतदान केलं नसतं तर 1 लाखाच्या वर मतदान गेलं नसतं. पण वास्तववादी आहे की पूर्ण बहुजन समाजाने त्यांना वोटिंग दिलेलं आहे आणि कुठल्या गुंडाला, कुठल्या खुनीला, कुठल्या गुन्हेगारीला जात नसते. आमची विनंती तीच राहील की त्यांनी स्वतः राजीनामा द्यावा.
आणि जर राजीनामा दिला नाही आणि ही जर पूर्ण पोलीस प्रक्रिया आणि न्यायालयीन प्रक्रिया याच्यामध्ये समाजामध्ये जो संभ्रम निर्माण होतोय, SITची नियुक्ती झाली, SIT गठन झाल्यानंतर परत ती बरखास्त करण्यात आली, दुसरी SITची नियुक्ती करण्यात आली. वारंवार जर शासकीय यंत्रणा जी ही स्वायत्त संस्था आहेत याचं वारंवार तुम्ही बदलत राहिलात तर ज्या पद्धतीनं ते प्रेशर क्रिएट झालं पाहिजे किंवा ते सगळ्या गोष्टी जेवढं पारदर्शकतेने झालं पाहिजे ते होताना दिसत नाही आहेत. असं संभ्रम समाजामध्ये निर्माण होईल. आम्हाला देवेंद्र फडणवीस यांच्यावर विश्वास आहे, आम्हाला ह्या सरकारवर विश्वास आहे, फक्त त्यांनी तडीस नेऊ नये आमचं एवढंच मत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आज शेतकऱ्यांच्या बाबतीत बघायला गेलं तर वाल्मिक कराडांनी प्रत्येक शेतकऱ्यांकडून 8-8 लाख म्हणजे 140 शेतकऱ्यांकडून त्यांनी 8 लाख इंटू ब्रॅकेट कॅल्क्युलेशन केलं तर 1000 करोडच्या वर हा घोटाळा जातोय. तर आमचं असं मत आहे जी ईडी चौकशी झाली पाहिजे आणि ईडी चौकशीमध्ये सगळ्यात जास्त जर ईडीचं जर सगळ्यात समज असेल किंवा जास्त नॉलेज असेल तर किरीट सोमय्या साहेबांना आहे. आमचं मत आहे की हा विषय किरीट सोमय्यांनी घ्यावा आणि वाल्मिक कराड यांच्या ईडीतने जे जे त्यांच्याकडे कुठून प्रॉपर्टी आली एवढ्या आणि ह्या प्रॉपर्टीतून ही गुन्हेगारी जी फोफवलेली आहे आणि परळी आणि बीड ह्याची जी ओळख पहिली होती की संतांची भूमी, कविवर्यांची भूमी, ज्या तिथून क्रांतीवीर नानासाहेब पाटलांनी जे इंग्रजांचा बऱ्याच गोष्टीला तिथं नाकात दम करून ठेवला होता, अशी परळीची भूमी आहे. कुठल्याही जिल्हा संतांची भूमी, वारकऱ्यांची भूमी, पण जाणीवपूर्वक जेव्हा मराठा समाज न्यायाची भावना करते, मराठा समाज कुठं न कुठे न्याय मागण्याची भावना करते, बहुजन समाजाची या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चाच्या आज मिटिंगला समाजातला घटक उपस्थित आहे. या मीडियाच्या माध्यमातून सांगू इच्छितो, जो समाजकंटक आहेत, जाती जाती ते निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, याच्यासाठीच 25 तारखेला आम्ही असं विराट मोर्चा ठेवला आहे. आणि मुंबईतल्या आणि महाराष्ट्रातल्या मी सगळ्या बांधवांना भगिनींना आव्हान करतो की जास्तीत जास्त आपण उपस्थित राहावा आणि या ठिकाणी जे आपले संतोष देशमुखांना न्याय देण्याची आपण ज्या भावनेने आपण या ठिकाणी येणार, आपले संतोष सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय कसा भेटेल याच्यासाठी सगळ्यात मोठा असा आम्ही 25 तारखेला महाराष्ट्राचा जे मुंबईची राजधानी आहे, मुंबई महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई, याच्यामध्ये पूर्ण सकल मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं असा आम्ही विराट मोर्चा ठेवला आहे. तर आव्हान पुन्हा एकदा करतो की मुंबईतले सगळे बांधव भगिनींनी त्या दिवशी आपल्या कामातनं वेळात वेळ काढून या समाजाला न्याय, आपल्या बहुजन समाजाला आणि आपल्या समाजातल्या बांधवांना न्याय देण्यासाठी सगळ्यांनी उपस्थित राहावे.
अशाच प्रकारच्या नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.